रामवाडीतील बिंगोवर तोफखाना पोलिसांचा छापा. नगर शहरातील रामवाडी परिसरात सुरू असलेल्या ऑनलाईन बिंगो या हारजीतीच्या खेळावर तोफखाना पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली आहे. या प्रकरणी गणेश अंकुश हळदे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक 1 जून रोजी श्रीमती श्रीवास्तव यांना गोपनीय माहिती मिळाली की नगर शहरातील रामवाडी भागात पेट्रोल पंपाशेजारी एका शेडच्या आडोशाला गणेश अंकुश हळदे हा स्क्रीनवर आकडे दाखवून बिंगो नावाचा ऑनलाईन हारजीतीचा जुगार खेळवीत आहे. त्यानुसार तोफखान्याच्या पथकाने दुपारी 1च्या सुमारास छापा टाकला असता एका भिंतीस एक टीव्ही स्क्रीन लावून समोर एका टेबलवर काही चिन्ह लावलेला चार्ट दिसला. तेथे एक जण आकड्यावर पैसे लावताना दिसला. पोलिसांनी खात्री करून आरोपींच्या ताब्यातून 12,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी हळदे याच्यावर maharashtra जुगारबंदी कायदा कलम 12 अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.